व्हिडिओ नंबर तीनशे त्रेपन्न. चला तर बघूया आणि काय ते सुरू करूया. आजचा विषय आहे मित्रांनो, दीर्घकाळ वाढवा आपल्या फुफ्फुसाची ताकद. कशी वाढवायची बघूया. श्वसनासंबंधी रोगाच्या वाढत्या केसेस जगभरात चिंतेचा विषय आहे. आळशी जीवनशैली, वाढते प्रदूषण आणि कोविड नंतरचा प्रभाव प्रभावी परिणाम फुफ्फुसावर होताना दिसत आहे. विशेषज्ञांच्या मते दीर्घकाळ फुफ्फुसात ताकद राहण्यासाठी अनेक पैलूंकडे आत्तापासूनच लक्ष द्यायला हवे. काय ते बघूया. वाढत आहे फुफ्फुसांसंबंधित त्रास. काय ते बघूया. थोडेसे काम करताच श्वास घेण्यास त्रास होणे वा दम लागणे, विशेषतः शारीरिक हालचाली करताना. सतत खोकला येत राहणे, घसा खराब राहणे, छातीत दुखणे आणि अडक अडकल्यासारखे वाटणे, थकवा, पोस्ट कोविड लंग इमन लंग डॅमेजेस मुख्य लक्षणे आहेत. थकव्यामुळे व्यायाम करण्याची शक्यता कमी होते, शारीरिक प्रक्रियता कमी होते. परत एकदा बोलू मित्रांनो, शारीरिक सक्रियता कमी होते, थोड्याशा परिश्रमाने थकणे व दम लागणे सुरू होते. फुफ्फुसाची रोगप्रतिकारक क्षमता कमी झाल्यामुळे वारंवार इन्फेक्शन होते. ज्यांना फुफ्फुसाची क्षमता जाणा फुफ्फुसाची क्षमता आपल्या फुफ्फुसाची क्षमता हवे हवेचे ते प्रमाण असते जे आपल्या फुफ्फुसामध्ये रोखता येते. वय वाढण्यासोबत फुफ्फुसाची क्षमता कमी होऊ लागते. ही सुरुवात पंचवीशी नंतर होते. वयाशिवाय फुफ्फुसाचा समस्या म्हणजे दमा, ओपीडी, सी ओ पी डी, प्रदूषण, शारीरिक सक्रियतेचा अभाव यामुळे फुफ्फुसाची क्षमता कमी होते. फुफ्फुसाची क्षमता प्रत्येकात वेगवेगळी असते. हवेचे जास्तीत जास्त प्रमाण जे फुफ्फुसात होल्ड करू शकतो ती सुमारे सहा लिटर असते. फुफ्फुसाची क्षमता मोजण्यासाठी जी टेस्ट केली जाते तिला स्पायरोमेट्री म्हणतात. याचा दुष्परिणाम धूम्रपान करणे वा धूम्रपान करणाऱ्याचे सानिध्यात राहणे, बापरे, प्रदूषण आणि हवेत श्वास घेणे, प्रदूषण रहित हवेत श्वास घेणे, स्तन कॅन्सरच्या उपचारासाठी घेतली जाणारी रेडिएशन थेरपी, कॅन्सर आणि अनियमित ठोक्याच्या उपचारात घेतल्या जाणाऱ्या औषध व अँटीबायोटिक्सचा दुष्परिणाम, उतारवयात स्नायू कमकुवत होणे यामुळे श्वासनलिका फुफ्फुसाच्या आरोग्यावर परिणाम होतात.
ॲसिडिटी, अपचन होणे पीडित लोकांमध्ये फुफ्फुसाशी संबंधित रोगाचा धोका वाढतो. दात व हिरड्या स्वच्छ न ठेवणे, व्हिटॅमिन डीचा अभाव असणे, ही झाले दुष्परिणामाचे कारणे. आता उपचाराचे पर्याय काय ते बघूया. पल्मोनरी रिहॅबिलिटेशन. तज्ज्ञांच्या देखरेखीत रुग्णांच्या नजरेसुमार गरजेनुसार एक विशिष्ट एक्सरसाइज प्रोग्राम तयार केला जातो. यामुळे फुस फुफ्फुसाची कार्यप्रणाली याची ताकद वाढविण्यावर व संपूर्ण आरोग्य उत्तम बनवण्यावर जोर दिला जातो. Very good. औषधे. लक्षणांमध्ये सुधारणा करण्यात व हवेच्या मार्गाची सूज कमी करण्यासाठी ब्रॉन्कोडायलेटर्स व सूज कमी करणारी औषधे दिली जातात. ऑक्सिजन थेरपी. जर फुफ्फुसे खूप जास्त क्षतिग्रस्त झाल्यास ऑक्सिजन थेरपी दिली जाते, जेणेकरून रक्तात ऑक्सिजन पुरेशी पातळी टिकून राहील. सायकोलॉजिकल सपोर्ट. श्वसनतंत्र व्यवस्थित काम करीत नसल्यास व दीर्घकाळपर्यंत सुजल्यामुळे मानसिक आरोग्यावरही दुष्परिणाम होतो. अशावेळी काउन्सिलिंग आणि मा मानसरोग तज्ज्ञ भावनिक संतुलन बनविण्याचा प्रयत्न करतात. नियमित टेस्ट आवश्यक असते. करा माइंडफुल ब्रिदिंग. काय ते बघूया. माइंडफुल ब्रिदिंग फुफ्फुसासह संपूर्ण श्वसन प्रणालीची कार्यक्षमता वाढवते. दिवसभरात फक्त दहा मिनिटे असे केल्यास बदल जाणवेल. यासाठी एखाद्या हवेशीर जागी बसावे, श्वासाच्या लयीवर लक्ष केंद्रित करावे. दीर्घ श्वास घ्या व नंतर सोडा. हे एका लयीत करा. सुरुवातीला पाच मिनिटे करा व हळूहळू दहा मिनिटापर्यंत वाढवा. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार, जय हिंद.